रायगड जिल्हा परिषद शाळा पाबरे मराठी सादर करीत आहेत पथनाट्य. आमच्या पथनाट्याचे नाव आहे मले बाजारात जायचं बाई. माणसाने आपल्या सुख सुविधेसाठी विविध प्रकारच्या प्लास्टिकच्या वस्तू बनवल्या, पण त्याच्या अतिवापरामुळे जनावरांचा मृत्यू, पर्यावरणाचं नुकसान अशी अनेक घटना घडत आहेत. हे सर्व टाळण्यासाठी आम्ही काही उपाययोजना आमच्या पथनाट्यातून सादर करीत आहोत.
प्लास्टिकचा वापर टाळा, पृथ्वी वाचवा असा बहुमोलाचा संदेश आमच्या पथनाट्यातून दिला आहे. आठवडी बाजाराला काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. ते जात असताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली पाहून त्यांच्यात संवाद सुरू होतो. चला तर मग पाहूया संवाद.
बाजाराला चला, चला चला चला, बाजाराला चला, चला चला चला, बाजाराला चला. चला सखूबाई, बाजाराला चल.
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही.
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अहो, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ, अन भाजीपाला, कपडे, चपला, काय बाई लागतं आपल्या संसाराला?
मग ती समद घेऊन ये की त्याच्यावर काय?
अरे आणू कशा, ठेवू कशा?
आता तर समद्या वस्तू कॅरीबॅगमध्ये देतात की.
अहो, तोच तर मोठा घोटाळा झालाय.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
हा, लय शाणं बनतं. जा तिकडं. त्या कॅरीबॅग समद्या गटारात अडकतात, समद्या नाल्या तुडुंब भरतात अन सांडपाणी येत रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही म्हणून तर म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही. हो.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई? काय झालं सखूबाई, रडतेस कशाला?
अहो, माझी हरणी.
हरणी? कोण हरणी?
होय, माझी हरणी, दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अहो, ती मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशापायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते मी, ध्यानात का नाही? प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग तिने चारच चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरणच ओढवलं. तिचा रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून लेकरा चढलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण.
प्लास्टिकचा कचरा हेच कारण.
जनावरांचं ओढवतं मरण.
जनावरांचं ओढवतंय मरण.
म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही. हो.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
अहो, सरकारने काढला आदेश, प्लास्टिक नका वापरू, याच्यातली विशेष. सजीवांना वाचवा हा दिला संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता तुम्ही काय अमिताभ बच्चन नाही?
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय?
अहो, त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव.
2000 कासव?
वय, त्यांच्यासाठी डोळ्यातून वाहतो आसव.
अरे रे रे रे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
मग ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखी आखरीत घडलंय काय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायला केलाय वायदा. खरंच की काय? आपण अन पोरबालं खाणार काय? आपली कालीमाय ओसड होती आहे.
कशी काय, कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळती खंडभर कणसं? म्हणून तर म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही, इले बाजाराला जायचं नाही. हो.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
यापेक्षा म्या सांगतोय तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
त्यो व काय?
वापरू पिशवी कागदाची आणि कापडाची.
वापरू पिशवी कागदाची आणि कापडाची.
प्लास्टिक पिशवी नकोच ग बाय.
प्लास्टिक पिशवी नकोच ग बाय.
काळजी घेऊ वसुंधरेची.
काळजी घेऊ वसुंधरेची. आता तरी बाजाराला जाशील की नाही?
वय वय वय, पण मी प्लास्टिक थैली हातात धरणार नाही. मले बाजाराला जायचं हाय, मले बाजाराला जायचं बाई.
चला
चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाच वापरा.
कागद कपडाच वापरा.
नको प्लास्टिकचा कचरा.
नको प्लास्टिकचा कचरा.
होत नाही त्याचा निचरा.
होत नाही त्याचा निचरा.
आर्ततेने सांगते वसुंधरा.
आर्ततेने सांगते वसुंधरा.
कागद कपडाच वापरा. कागद कपडाच वापरा. कागद कपडाच वापरा. कागद कपडाच वापरा. धन्यवाद.